तर गाईज आम्ही आता आहे जंगलात. तू पण तू जंगलात आहे का?
जंगलात नाही, रानात आहे.
नाही मळ्यात.
मला तो मला ते आम्ही जंगलात आहे.
बापसे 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 बापसे.
आता आम्ही आहेत बापसाई. तर तुम्हाला रोड दाखवतो मी. रोडामध्ये फक्त एकच गोष्ट दिसते.
म्हशीचा शेण.
अरे कहना क्या चाहते हो?
ओनली शेतकरी.
पक्का पोरगा हुशार आहे बघा, त्यांनी लगेच ओळखला.
मग साधं काम आहे.
तर आम्ही आता जातो. तर गाईज आम्ही आता पोहोचलो फार्म हाऊसला.
टोप ना मला माहीत तुला काय आणले?
तर फार्म हाऊस बघू शकतो तुम्ही, इथे स्विमिंग पूल.
पाणी भरायचे अजून थांब ना, मोटर तो दादा येईल.
भर ना मग कवा. इकडे घोडा, इकडे घोडा आहे. ए घोडा ते- अरे, एकच घोडा आहे काय? इकडे बसला तर
घरी नेलं.
जस्ट लुकिंग लाईक वाव होईल.
अबे साले.
फार्म हाऊस खूप सुंदर आहे, बघू शकता तुम्ही बापसे.
हां हां अजून
चालेल.
चालेल का सर? कोणते खेळ
नको ना, बारीक बारीक म्हटलं तुम्हाला.
तू कुठं मोठा तू बारीक आहे. तर काही सायला दादाने आणलंय आम्हाला आता पेरू गावसाला. तर नाही भेटत त्याला डोक्यात नाही टाकतात पेरू कच्चं कच्चं.
आहे ना, बारीक आहे ना.
तर बोलतो आता बारीक आहेत, काय फसवतो पोरांना.
तिथे झूम करून दाखवत आहे ना खात असेल.
काय काय तो बारीक येतोय
आम्ही आधी आलते झाले मोठे होते, ते काढून नेले.
नाही काय तिकडे जरा पुढं चाल ना, समजायला का पेरू आहेत का नाही.
हां, नंतर आणतो तर मोठे झाले.
मोठा ना तो का शकता सांगा का आज.
अरे मस्त आपण पोपटी गेली असती माहिती आहे का?
तर आम्हाला प्रेम दादाची आठवण झाली, कारण प्रेम सांचा कुत्रा इथं आलेला आहे.
सेम नाही थोडी कलर वेगळा आहे थोडा.
तिचं नाव आहे जुली. तुम्हाला जुली दाखवतो मी. थोडा कलर वेगळा आहे ना.
समीर बोलतो तिला कोमल.
ही बघा कोमल,
समीरची कोमल. तुझी कोमल.
समीरची कोमल,
बघू शकता तुम्ही.
जुली. बाबा बेकार बाबा. जुली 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 तुला नाही, बस खाली बस. जुली तुला नाही, तुला नाही, तुला नाही बाबा. ये बा तो राऊंडला आलाय. मी डायरेक्ट आंब्या झाला होतो आपण डायरेक्ट आलं सांग.
कोण दिली बाबा आता बेकार
बाबा झाला काम पच्चीस.
बेकार पच्चीस.
जुली हे बघ, यांनी आहे का सगळी कारस्थान यांनी गेल्यात. याला काय करायचं का तिकडं? त्याला चावा घे, चावा हा का कंडे आपण नव्हतो ना.
मी नव्हतं.
तो बघ, तो निल्या निल्या कपड्यावाला आता निल्या रुमाल आहे त्याला. तर तर गाइस, हम झूल रहे झूले, तो आप भी आओ झूले झूले.
भैया की भाषा मत बोल रहे, तू मराठी है ना, आगरी कोली बोल ना.
हम सब भाषा बोलता है. इले नाडा गुडू सब गुडू इड.
<laughs>
इडली खाते तो इडली खाता है.
नहीं, इडली नहीं खाता हम.
तो क्या खाता है? गु खाता है, गु खाता है, ये गु खाता है,
हमें <laughs> मेंदू वड़ा खाते हैं,
खाता है वो मेंदू वडा खाता है और गु भी खाता है ना.
मेंदू वड़ा खाते हैं हम.
आमच्या साहिल दादाला खूप भारी काम लावलं आहे. आम्ही बघू शकता इथं चिकन धुण्याचं काम लावलं आहे. चला, बरोबर काम करा, नीट धु, नीट धु. तर गाईज, आता चिकन तर आमचा मिक्स मिक्स करून झालेला आहे. तर हे बघा चिकन, हे बघा खांड्या, हे बघा चिकन, हे बघा खांड्या. तर झालं आहे. इकडे पाणी पण भरायला लावलेलं आहे. मग आम्ही आता खाणार. मग आता स्वतः आम्ही कौल फ्राय बनवणार, तर तुम्हाला आम्ही मेजवानी दाखवू. तर बघा लास्टपर्यंत. गाईज, आम्ही आलोय मशाला, आम्ही आलोय मशाला. चालेल, मशाला आलो ना आपण, मशाला आलो ना आपण. मुरबाड मासा आंबा आलात का रे? सगळे आंबा डोक्यान पडेल.
करून ते तेलाची बाटली बघ, बेकार ना.
तिकडे कोणतरी चूल आहे रेडीमेड. मग साधं काम आहे का?
याव का घोट मारू का?
मार ना. चूल बनवायला घेतले आम्ही, कोणालाच अंदाज नाही कशी बनवायची. आणणार बा. चालेल. जुली आली, जुली आली, जुली <laughs> आण लवकर. तर गाईज, आमच्या आता चूल बिल झाले रे रेडी, फक्त आता आगीची बाकी आहे. तिथे पाला पण लय आहे, टेन्शन नाही, आपलाच आहे ना, तर मॅचेस नाही भेटत.
माचीसच भेटत नाही.
दादा, जुलीला नको आणू, मॅचेस आण फक्त, बरोबर का नाही रे? इकडं पाला आहे, पाल्यामुळं आग लागेल, त्यामुळं आग लागू शकत नाही. आंबा आंबा आहेत का रे? कुठे येऊ डॉक्टर? अरे हा ना लवकर, म्हणून तुला कुठं नेत नाही मी. हा ना लवकर, जुली आली माग.
अबे साले. तब।
छू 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 जुली. अरे ताबीवाला काय? ऐ ए डॉक्टर ए. हा एक डोळा लागलाय बाबू, बाबूचा एक डोळा छान दिसतो, छान. बाबू हाय कर, हाय सेकंड शेक हँड कर.
अबे साले.
तर काय तिथं फाटी भेटत नाही बा, फाटी आणून दे ना बा. तू चिकन शिजवशील कसं तू? तर काय आम्ही फाटी शोधायला चाललो, पण साहिल बोलतो मी आहेत फाटी बोलतो. आता मी एक पण फाटा नाही त्याला आणलो लाखी.
झुल कर.
साहिल तुझी मैत्रीण आली बघ.
मैत्रीण नाही तो, तो कुत्रा आहे तो, मैत्री मित्र आहे असा होईल.
मग फाटी तू आणा का? मी एका हातला लावणार.
अरे तू कर, तू कर, मी बघतो के.
हाँ
कर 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 कर.
चुप बैठ, नहीं तो बहुत मारेगा, बहुत मारेगा नहीं तो.
ते यायला
काढ दे, काढ दे.
ते एवढा गरम झाला काय लगेच ते?
हम्म, लाव हात.
लाव नाही, कर कर कर.
तू पहिले फाट्या का बस, जास्त बडबड करू नको, तर टाकी ना आगीत.
आता तू कर.
तर काहीच तर काहीच आता आम्ही बघा माखून ठेवला. आता यो पीस काय शिजणार नाही. तू कसं खाशील ना?
नाही, परफेक्ट शिजेल तो.
परफेक्ट शिजेल काय?
त्याला नंतर काढू.
तर आम्हाला एवढं माहीत नाही बनवायचा, पण आम्ही पहिल्यांदा ट्राय मारतोय. शिजला तर शिजला, आता खाऊ कच्चा, त्यावर काय कच्चा तर कच्चा.
कच्चा कच्चा तर कच्चा.
हा आईच्या गावात. तर बघा, बघू शकता तुम्ही. तर आता झाल्यानंतर आम्ही तुम्हाला दाखवतो. शिजलाय, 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 शिजतोय, शिजतोय.
या काय शिजला आहे. <laughs>
म्हणजे आम्ही आता सक्सेस होणार, आम्ही आता सक्सेस होणार. सक्सेस तर थोडंसंच लांब जवळ राहिलोय आम्ही.
याला ना, याला नंतर करू, याला नंतर करू.
हा नाही, ह्याला मी आता भाजून खाणार. बघा तुला तो शिजला तर ठीक नाही, त्याला आता उलटा करणार मी.
बाजू नको. अरे ना, एक काम करू त्याला, काय करू माहिती आहे, हे काढू.
मसाला कमी आहे फक्त ना, मसाला कमी आहे ना, लाल कमी आहे ना, मसाला कमी आहे ना.
हो. तो हो. <laughs>
गाईज गाईज लांब वा, तेल उठतोय गाईज. <laughs>
गाईच नाही तिथे, आपणच आहे.
तर गाईज आता चिकन जर शिजला वाटतं मला, आता मी चेक करतो. तू खाशील का?
पहिले का तू शिजला असेल.
एक टेस्ट करू ना आपण. या बरोबर इकडे
टेस्ट बी अरे टाइमपास नाही आपल्या काढचं.
तुला नको ना खाऊ, आम्ही खाऊ. काढे रे खाला.
आवाज चालला ते.
लगेच टाकायची सुरुवात.
यार मग तुला काय माहिती.
तर काही शिजलाय, हा बघू शकता.
चला बघू आता का र एक नंबर खालाच पाणी.
बघ का
मासा शिजा, मासा शिजायला लागत चला ना,
खाना तू खाना.
आहे, थोडंसं कच्चं आहे.
बघू थोडंसं.
आम्ही नेपाळी होऊ शकतो थोडीशी.
मासा शिजला नाही ना ना.
तर काही सगळी प्रोसेस कंप्लीट झाली. लाटता लाटता फेराय लाटता अड्ड्यान बैल पालणार आहे आता.
डायरेक्ट एकदाच बसले. बघू शकता कसे पीस झालेले आहेत. तुम्हाला दाखवते, तुम्हाला खाऊन दाखवतो मी. बघू शकता, जाऊ दे बोलतील म्हणून.
कंट्रोल.
तर गाईज आता सर्व मेजवान तर झालेले आहे. तर आम्ही कापणार कांदा मग लिंबू, मग सगळी खाऊ आम्ही. मग तुम्ही पण या खायला, बरोबर ना?
तर गाईज आमचं ऑलरेडी झालेलं आहे कौल फ्राय, बघू शकता तुम्ही.
आता आम्ही जरा लिंबूची प्रोसेस कोणी सजवला असेल का असा, मी सजवलाय.
चला आजू अजूनही बघा कसं केलं आहे, एक नंबर.
आदू दादा बोल, मोठा आहे तुझ्याशी
आमची चूल बघू शकता, पेटी अजून
चुलुंबा.
चुलुंबा. तर या साईडला तुम्ही बघू शकता मोठी पालटी बसली, तिथे जाऊ शकत नाही आम्ही.
तर गाईज खूप कष्ट काय काडा कुस्तीनंतर आम्ही आता खाणार, कारण खूप टाईम झाला. तर गरम गरम होतोय.
बघू शकता तुम्ही, दोन वाजून गेलेले आहेत, दोन वाजून गेलेले आहेत.
काय इकडे थंड आहे चिकन,
लोकांचं जेवण झालं, भांडी बिंडी घासून लोक झोपली.
तरी आपण आहे चिकन शिजवतोय काय,
इथे अजून आम्ही आमची चूल अजून भेटली
मग काय बसवा त्याच्यावरती.
नाही. आता बघू, कुत्रा आहे तिथे, कुत्र्याला भारी
तर काही आम्ही आता खातो. सर कसा वाटतो? बनवलं कोणी?
अजून
अरे कसं आहे?
मस्त आहे.
तर काहीच एक नंबर झालाय, छान सुंदर लिंबू का. तर काहीच चिकन लॉलीपॉप साल्या चिकन लॉलीपॉप का ना नको मग खाना खा रे.
मग याला मी बोलतील, तुम्ही बोलतील बोलतील याला मी खाल्ला का का
तर काहीच मी बघतो टेस्ट करू कसं आहे. एक नंबर झालाय, तुम्ही बघा.
सगळ्या पण अर्धा अर्धा का चोरून
आप भी खाओ, अपने बच्चों को भी खिलाओ और लाडले बच्चों को भी खिलाओ, घर वाले को खिलाओ, बाहर वाले को भी खिलाओ.
लागले बच्चू
<laughs> बरोबर सायला. तर काहीच लंपच झालेला आहे. का रे बिस्तर मी राहतो तो एक दिवस असा येईल आज तुम्हाला पण पाणी नाही राहणार.
मग चाललं
आलती का अशी वेळ आलती का तुझ्यावरती? त्या दिवशी वेळ आलती ना?
खाल्ले आज त्या दिवशी नाही.
अंग झालं पाणी नव्हता.
सांगतो म्हणून कसा अंगावर.
हे पण त्या जुली आता जुलीला द्यावं द्या द्या चालेल.
जुली जुली कशी जाऊ अंगावर?
खाल्लेलं आहे ना का नाही खात. चल
तुझे आयटम जेवायला बसले बघ.
कुठे
ठीक आहे जुले यमले. तर काही सगळा लंपास झाला, लंपास सगळा लंपास. बघा आका एकट्याने खाल्ला, यांनी खाल्ला आका
मी नाही एकट्याने खाल्ला.
आका साईडने खाल्ला, आका नाच खाल्ला. तर काहीच कौशी वाट बघतो पण स्विमिंग पूल भरं नाही.
आता आम्ही वाल पडलेला आहे.
स्विमिंग पूल मध्ये भेटू घे.
कुठं रे? नाही रे.
हे बघ, हे बघ, हे बघ.
हा यो कोण नाही रे सांगतोय. बेरू तो बेरू वाल चालू आहे आता आम्ही तो पाणी इकडे जातो.
आता आता इकडं तर वाल चालू केला आम्ही. आता इकडचं पाणी इकडं चालेल. तो अंघोळ धुणार आहे का?
मग विषय का
विषय कुठला आहे?
विषय आमचं
एवढा स्लो, एवढा फास्ट पाणी येतो आका स्विमिंग पूल पाच मिनिटांत भरत. काय खांडे बरोबर नाही?
मग आता पाणी इकडे इकडे
काही स्विमिंग पूल भरत नाही तर बघा जुगाड, बघा जुगाड लावायला घेतलाय. अजून भरत नाही. आज भरल ना?
मग भरला
भरला भरला तो भरला, फुल भरला. आता मी आंघोळ धुणार. इकडे एका ढकलला मी. साल्या कसा वाटला? साल्या साल्या डोका टाकून खाली गेला, डोका टाकून. गाई टसका गेला, टसका. तो घाबरतोय फक्त.
बार बार का नाही.
ओ गाईस बाईक गिर गया. तर गाईच तिकडे पाणी येत नाही म्हणून तोंडाने घेतो.
चालू करून बघू. नको का पाणी घाल तिकडे.
इकडचं पाणी इकडे टाकलं.
थांब ना, कॉक नको, थांब ना.
तर गाईज आमचं आवरलं, आता आम्ही जाऊ घरी. सर तुझ्या मैत्रीण तुला आवाज देतो बघ,
चल उचल देवचे चल.
तुझी मैत्रीण आवाज देतो बघ तुला.
ए आदू
सर तुझ्या मैत्रीण आवाज देतो तुला.
दोन खुर्च्या घेऊन ये आता ना. ना.
तर गाईज आम्ही आता चालू घरी.
हा बोला ना.
फार्म हाऊसला नक्की व्हिजिट करा, नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल.
हा ऐक ना, हॅलो काका,
हा बघा इकडे ही एंट्रन्स आहे, बघू शकता.
मी घरी जाता त्या
गाईज आम्ही निघलो. ही एक गाडी आहे मथुर फॅन क्लब. मथुर शर्ट लागली का?
लागला का?
लागल का?
चल लवकर लागला भाऊ.
तर गाईज आम्ही चाललो घरी, बाय बाय. गाईज हा कल्याण मुरबाड रोड आहे, इकडं बापसाई आहे आणि हा त्यांचा बोर्ड आहे. नक्की विजिट करा, कॉन्टॅक्ट नंबर पण दिला आहे.
बोल ना.
टाळा लागेल ना त्या दिवशी टाळा खोलत नव्हता.
हा.
टाळा लागेल ना त्या दिवशी खोलत नव्हता.
मग हॅलो. मग नाही यार, वापस चालेल.